नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रात्रीच्या जेवणामध्ये कमी वेळेत तयार होणारा स्वयंपाक. त्यासाठी मी इथं वांगी चिरून घेते. मी तव्यामध्ये आता शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं खोबरं, लसूण, ते सगळं चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर याच्यात एक बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. एक चमचा हळद, घरगुती मसाला, मीठ, हे सगळं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये जिरी, मोहरी, बारीक केलेलं वाटण घालायचं. हे सगळं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात चिरलेली वांगी घालायची, कोथिंबीर, थोडंसं पाणी. एक भाजी तयार होईपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊयात. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.